करून घेत आहात. उपस्थित मान्यवरांना विनंती, आपण या निमित्तानं सहकार्य करायचे. अनेक जुन्नर शहरातील माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, अनेक या ठिकाणी असणाऱ्या युवक कार्यकर्त्यांचं या ठिकाणी सहकार्य लाभत आहे. जुन्नर शहराच्या वैभवामध्ये या ठिकाणी वाढ करण्याच्या निमित्तानं हेरिटेज या ठिकाणी होत असलेला हा एक आगळा वेगळा पॉईंट आपण सेल्फी पॉईंट या ठिकाणी पुन्हा एका नव्या रूपानं जुन्नरकर आणि उभ्या महाराष्ट्रातून, भारतातून येणाऱ्या सर्वच पर्यटकांना या ठिकाणी भावणारं असं आगळं वेगळं हेरिटेज सेल्फी पॉईंटची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी होत आहे. आदरणीय जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके साहेब, त्याचप्रमाणे विघ्नहर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सत्यशील दादा शेरकर, तहसीलदार डॉक्टर सुनीलजी शेळके आणि अनेक मान्यवर या ठिकाणी, सन्माननीय आदिवासी नेते देवरामजी लांडे आणि अनेक मान्यवर या ठिकाणी या निमित्तानं आपण उपस्थित. फिरोजभाई पठाण, समदभाई असे अनेक सहकारी या निमित्तानं उपस्थित. बाजीराव शेठ डोले, बाबा शेठ परदेशी, अनेक या ठिकाणी जुन्नर शहरातील असणारी मान्यवर मंडळी या ठिकाणी आपण उपस्थित. सन्माननीय शिक्षण महर्षी देवराम शेठ मुंडे, सन्माननीय या निमित्तानं देवराम शेठ मेहेर, जितेंद्र चौधरी, त्याचप्रमाणे संजय डोके असे अनेक सहकारी या निमित्तानं आपण उपस्थित. छत्रपती शिवरायांचं या ठिकाणी प्रतिमा पूजन होत असतानाच या ठिकाणी दीप प्रज्वलन होत आहे. या निमित्ताने, या सेल्फी पॉईंटच्या निमित्तानं आपण उपस्थित. अनेक महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. यामध्ये सन्माननीय मुरकुटे महाराज आणि अनेक त्यांचे सहकारी उपस्थित आहेत. मंडळी, या निमित्तानं सुंदर असा हेरिटेज सेल्फी पॉईंट या ठिकाणी आपण अनुभवत आहोत. भव्य दिव्य सेल्फी पॉईंटचं या ठिकाणी उद्घाटन शिवजन्मभूमी जुन्नर नगर परिषद जुन्नरच्या माध्यमातून होत असलेला हा एक आगळा वेगळा सोहळा. धन्यवाद. या निमित्तानं आमदार महोदय, चेअरमन साहेब, त्याचप्रमाणे तहसीलदार साहेब आणि मान्यवरांना विनंती करतो, आपण आता व्यासपीठाकडे यावं, स्थानापन्न व्हावं. काही क्षणचित्र या निमित्तानं टिपली जात आहेत. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी सन्माननीय श्री सासवडे, नगर परिषदेच्या माध्यमातून सेवा देणारे आझीमभाई तिरंदाज, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र अनिलजी मोठे आणि अनेक सहकारी या निमित्तानं या कार्यक्रमाचा आनंद वाढवत आहेत. दरम्यानच्या काळामध्ये आगळा वेगळा सोहळा आणि या सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून आमदार महोदयांचा सन्मान. यानंतर श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांचा सन्मान या निमित्तानं मुख्याधिकारी भोळेसाहेब यांच्या सहकारी आपण उपस्थित, अंकुश खंडागळे आणि अनेक सहकारी या निमित्तानं आपण उपस्थित. मंडळी, काही मोजक्या शुभेच्छा या निमित्तानं आपण घेत असताना धन्यवाद. यानंतर सर्व माजी आजी नगरसेवकांच्या वतीनं समीर भाऊ भगत यांचा सन्मान होत आहे. फिरोज ज्यांनी हा सेल्फी पॉईंट सुनील भाऊ मेहर यांचाही अध्यक्ष यांचा सन्मान या निमित्तानं होत आहे. आदरणीय पूजाताई बुट्टे पाटील, जिल्हा बँकेच्या संचालिका सर्वच या ठिकाणी माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक यांच्या वतीने सुनील भाऊ मेहर यांचा सन्मान परिपूर्ण झालेला आहे. उज्ज्वलाताई शेवाळे, संदीपजी भोळे आहे. तहसीलदार आदरणीय डॉक्टर सुनीलजी शेळके यांचा सन्मान या निमित्तानं परिपूर्ण होणार आहे. लोकनियुक्त तहसीलदार साहेबांचा सन्मान या निमित्तानं भोळे साहेबांना विनंती करतो, आपण करून घ्यायचं. डॉक्टर सुनीलजी शेळके.